नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो गाव नापणे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग आणि येथीलच आजचा ॲग्रिकल्चर प्लॉट आपल्या बजेटमध्ये. मित्रांनो, मातीचा रस्ता ऑफिशियल तेवीस नंबरला ओढलेला मातीचा रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत आला आहे आणि प्लॉटचं क्षेत्रफळ आहे एकोणीस पॉईंट वीस गुंठ्याचं. शंभर टक्के मातीचा प्लॉट, टेबल प्लॉट. आणि मित्रांनो पाहू शकाल की चांगल्या प्रकारे वस्तीच्या जवळ असलेला आजचा प्लॉट आहे. पाठीमागच्या साईडला बघू शकाल की लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये उपलब्ध आहे आणि ह्या ठिकाणी जवळची बाजारपेठ म्हणाल तर वैभववाडी बाजारपेठ आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. एकोणीस पॉईंट वीस गुंठ्याचा आजचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट आणि ह्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकाल की शंभर टक्के प्लॉट हा मातीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आपण चांगल्या प्रकारे विहीर किंवा बोर मारू शकता पाण्यासाठी. वस्ती साधारणपणे इकडनं एक पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. जवळचं रेल्वे स्थानक वैभववाडी आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून चार किलोमीटरच्या अंतरावर. बाजारपेठ म्हणाल तर वैभववाडी बाजारपेठ आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की भेटून जातील. ह्या प्रॉपर्टीचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट ते म्हणजे या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन. मित्रांनो, एकोणीस पॉईंट वीस गुंठ्याची अखंड प्रॉपर्टी तुम्हाला भेटते आहे पाच लाखामध्ये आणि ही किंमत देखील थोडीफार नक्कीच नेगोशिएबल आहे. ह्या प्रॉपर्टीचा नकाशा जो आहे हा मी स्क्रीनवर दाखवत आहे, तो आपण पाहून घेऊ शकता. मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन खूप कमी असलं तरी देखील ही आहे शेत जमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल आणि सिंधुदुर्गामध्ये आपला हक्काचा एक ॲग्रिकल्चर प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर या, प्लॉट बघा, योग्य वाटल्यास जागा मालकाशी बोलून ही प्रॉपर्टी परचेस करा. मित्रांनो, अक्षरशः म्हणजे खूप कमी किमतीने पाच लाखामध्ये तुम्हाला एकोणीस पॉईंट वीस गुंठ्याची ही जबरदस्त प्रॉपर्टी मिळते आहे आणि प्रॉपर्टी देखील खूप सुंदरच आहे. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.